सोलापूर जिल्ह्यातल्या महापुरामुळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची अवस्था फार भयानक झालेली आहे.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर
त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वच शिक्षकांची सुद्धा आणि संस्था चालकांची, विद्यार्थ्यांची सुद्धा शैक्षणिक साहित्य, वह्या, पुस्तकं, पेन्सिल्या आणि दप्तरं ह्या सगळ्या गोष्टींची मदती, गणवेशाची मदतीची गरज आहे. अंगवस्त्र या थंडी गारठ्यामुळं उबदार कपड्यांची गरज आहे. मी या सर्वांना सातारकरांच्या वतीने एक मदतीचा हात पुढे घेऊन आलेलो आहे. आप त्यांची दिवाळी आपल्या दिवाळीसारखीच आनंदाने जावी यासाठीच खऱ्या अर्थाने ही सहकार्य या भावनेने गोळा केलेल्या वस्तू आहेत ते त्यांनी स्वीकाराव्यात. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी, कर्मवीर भाऊराव पाटलांनी आणि लोकमान्य टिळक असतील, आगरकर, चिपळूणकर, महात्मा फुले आहेत, मग शिक्षण महर्षी बापूसाहेब साळुंके असतील, या सर्वांचा वसा व वारसा घेऊन मी समर्थ शिक्षक परिषद आपल्या सोलापूरकरांसाठी पुढे येत आहे मदतीला आणि मी आपल्यापाशी भेटीला येतोय. आपण खऱ्या अर्थानं सातारकरांची ही अमूल्य भेट दिवाळीच्या निमित्ताने स्वीकारावी असं मला वाटतं.